आजचे तरुण म्हणजे उद्याचं भविष्य आहे आणि हे भविष्य घडवण्यासाठी केवळ पुस्तकं नाही, तर मोकळं, सुरक्षित आणि सुसज्ज मैदानही तितकंच आवश्यक आहे, हे साहिल शिवाजीराव केदारी ठामपणे मानतात. खेळाचं मैदान म्हणजे फक्त खेळण्याची जागा नाही, तर ते आत्मविश्वास घडवतं, शिस्त शिकवतं आणि हार जीत स्वीकारायची ताकद निर्माण करतं. आज आपल्या प्रभागात अनेक मुलं मोबाईलमध्ये हरवलेली दिसतात, कारण खेळण्यासाठी योग्य मैदान उपलब्ध नाही आणि हीच गोष्ट बदलण्याची जबाबदारी साहिल केदारी यांनी स्वीकारली आहे. म्हणूनच साहिल शिवाजीराव केदारी आपल्याला वचन देत आहेत की निवडून आल्यानंतर आपल्या प्रभागात प्रत्येकासाठी खुले, सुरक्षित आणि आधुनिक क्रीडांगण उभारलं जाईल, जिथे मुलं मुली समानतेने खेळतील. खेळातून आरोग्य, मैत्री आणि नेतृत्व घडेल आणि व्यसनांना दूर ठेवून स्वप्नांना नवी दिशा मिळेल. ही केवळ खेळाची मागणी नसून पुढील पिढी घडवण्याची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी साहिल शिवाजीराव केदारी पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडणार आहेत. शिवाजीराव बापूसाहेब केदारी यांनी ज्या विचारांवर युवक, विकास आणि सामाजिक बांधिलकीची पायाभरणी केली, तोच विचार साहिल केदारी पुढे नेत आहेत. मैदान उभं राहिलं तरच भविष्य मजबूत उभं राहील. म्हणून खेळासाठी मैदान आणि मैदानातून उज्ज्वल भविष्य भरवण्यासाठी विकासाच्या या प्रवासात आपण सर्वांनी साहिल शिवाजीराव केदारी यांना साथ दिली पाहिजे.